नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. Maharashtra BAMS BHMS Group B शासकीय आणि खाजगी महाविद्यालयातील Round-2 आणि 15% All India quota private colleges महाराष्ट्रामधील यांचाही Round-2 यांची सिलेक्शन लिस्ट जाहीर झालेली आहे. दोन्ही मार्गातून प्रवेश घेण्याची अंतिम मुदत 10 ऑक्टोबर 2025पर्यंत आहे. मग पहिल्या फेरीनंतर Round-2साठी जवळपास शासकीय 40% जागा आणि प्रायव्हेट BMS कॉलेजमधील 50% एवढ्या जागा शिल्लक होत्या आणि ज्या प्रमाणात जागा शिल्लक होत्या त्या प्रमाणात दुसऱ्या फेरीसाठी अपेक्षेप्रमाणे Cut Off खाली आले नाहीत. मग आता तिसरी फेरी प्रवेशासाठी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असते. मग या फेरीचे Cut Off खाली येतील का? Choice not available अशा विद्यार्थ्यांचा अभ्यास म्हणजेच Analysis आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे आणि तिसऱ्याच फेरीमध्ये प्रवेश पटकावणे कोणासाठी आवश्यक आहे, तसेच Round-2चे Cut Off काय होते आणि तिसऱ्या फेरीसाठीचे अगदी थोडक्यात नियम याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. प्रथम पाहूया गव्हर्नमेंट BMS category wise दुसऱ्या फेरीचे Cut Off. आपण जर पाहिलं तर कॉलेज कोड 3129 धुळे आणि कॉलेज कोड 3299 यवतमाळ, राज्यात या दोन कॉलेजमधले Cut Off सर्वसाधारणपणे लोएस्ट असतात. SCसाठी 385 मार्क, 18,585 SML आहे. STसाठी 30,255 SML, 305 mark, VJ 432 mark, NT1 405 marks, NT2 442 mark, NT3 438 mark, OBC 441, SEBC 441, EWS 429 आणि खुला गट SML 11,041, 444 mark असे हे Cut Off आहेत. आपण आजपर्यंत अनेक व्हिडिओमधून सांगितलं की गव्हर्नमेंटचा Cut Off हा सर्वसाधारण 12,000 मेरिट नंबरपर्यंत येऊ शकतो आणि तो सद्यस्थितीत 11,000पर्यंत आलेला आहे. इंटरेस्ट असतो कॉलेज कोड 3191, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामती. अगदी थोडक्यात Cut Off, SC 403 mark, ST 317 mark, VJ 448 mark, NT 1 413 marks, NT 2 460 mark, NT 3 455, OBC 458, SEBC 461 आणि EWS 448, खुला गट 463. जर आपण पहिल्या राऊंडची तुलना केली, 2 ते 3 मार्कांनी कट ऑफ हे खाली आलेले आहेत. प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर आपण पाहिलं, सर्वसाधारणपणे राज्यातील 7 कॉलेजचा आपण अभ्यास केला तर 3290 आहे बुलढाणा, 3295 यवतमाळ, 3153 नंदुरबार, 3139 धुळे आणि 3150 कोपरगाव, 3156 सांगली आणि 3152 माळशिरस सोलापूर या कॉलेजचा आपण अभ्यास केला तर एक आपल्या लक्षात येतं की 50%पेक्षा जादा जागा शिल्लक होत्या आणि पहिल्या फेरीनंतर 13 कॉलेजेसचा समावेश झालेला होता नव्याने दुसऱ्या राऊंडसाठी, तरीही कट ऑफमध्ये फारसा फरक पडलेला नाही. या सर्वांचा एकंदरीत जर आपण अभ्यास केला लोएस्ट कट ऑफचा तर SC 318 marks, 28,097 SML, ST 253 mark, 39,203 SML, VJ 318 marks, 28,081 हा SML आहे, NT 1 325 mark, NT 2 323 mark, NT 3 324 mark, OBC 321 marks. हे जर आपण आत्ता चारही पाहिले तर NT 1, NT 2, NT 3, OBC हे सगळे 27,300 ते 27,600 पर्यंतच आहेत. SEBC 319 mark, 28,020, खुला गट 325 मार्क आणि SML आहे 27,066. एकंदरीत कॉम्प्युटर नेहमी वाटप कसं करतो तर प्रथम खुल्या गटातून, नंतर कॅटेगरीतून आणि त्या जागा संपल्यानंतर पुन्हा आपण खुल्या गटातून जातो. म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, अगदी SC पासून सर्वांचे कट ऑफ हे 28,000 ते 27,500च्या दरम्यान आहेत. फक्त STचा कट ऑफ तेवढा 39,203वरती आहे. पुन्हा सगळ्यांचा इंटरेस्ट, कॉलेज कोड 3111, सुमतीबाई शहा, हडपसर. इथला जर कट ऑफ पाहिला तर SC 402, ST 308, VJ 441, NT 1 418, NT 2 456, NT 3 452, OBC 453, SEBC 450 आणि खुला गट 456. एकंदरीत आपण जर स्टेट मेरिट लिस्ट नंबर पाहिला तर पहिली फेरी आणि दुसरी फेरी यामध्ये फारसा जास्त बदल अपेक्षेप्रमाणे झालेला नाही.
BHMS एक गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे जळगावचं 4164, तिथं SC 310, ST 253, VJ 289, NT 1 347, NT 2 317, NT 3 345, OBC 328, SEBC 301 आणि EWS 316. खुला गट 385 मार्क्स आणि 18,509 या SMLवरती आहे. राज्यात प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर सर्वसाधारणपणे कॉलेज कोड 4262 वाशिम आणि 4228 गोंदिया या दोन ठिकाणचे कट ऑफ हे लोएस्ट असतात. SC category 222 mark, ST 172, VJ 223, NT 1 219, NT 2 222, NT 3 223, OBC 221, SEBC 214 आणि खुला गट 224. या वर्षी सद्यस्थितीमध्ये वाशिम याच कॉलेजचे कट ऑफ सगळीकडे लोएस्ट आहेत. फक्त NT 1चा कट ऑफ हे गोंदिया कॉलेजला कमी आलेला आहे. 15% all India quota Maharashtra private colleges. आपण जर BMS पाहिलं तर Round-1 आणि Round-2 या कट ऑफमध्ये फारसा मोठा फरक पडत नाही. आपण पाहिलं की 15%तून पहिल्याच फेरीत प्रवेश मिळवावा असं नेहमी सांगितलं होतं, त्या तुलनेत दुसऱ्या फेरीत प्रवेश फारसे खाली येत नाहीत. काही ठिकाणी तर प्रवेश हे वाढलेले आहेत. ग्रुप बीपेक्षा ऑल इंडिया कोटा म्हणजेच 15%मधून BMS तसंच BHMSचे प्रवेश हे कमी मार्कांवर होतात. आता सद्यस्थितीमध्ये ऑल इंडिया कोट्यासाठी फक्त दोनच फेऱ्या आहेत आणि ही शेवटची फेरी होती. या फेरीमधून ज्या जागा शिल्लक राहतील, ज्यांना दोन ठिकाणी प्रवेश मिळालेला आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी एक ठिकाणी प्रवेश घेतल्यानंतर या ठिकाणी ज्या जागा शिल्लक राहतील त्याचा समावेश तिसऱ्या फेरीमध्ये ग्रुप बीमध्ये केला जाणार आहे. आज विद्यार्थी पालकांच्या समोर एक मोठा प्रश्न आहे की पहिल्या फेरीमध्ये सर्वसाधारणपणे 28,000 स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंत प्रवेश मिळाला आणि दुसऱ्याही फेरीमध्ये 28,000च्या दरम्यानच प्रवेश बंद झालेला आहे. मग एवढ्या जागा वाढल्या, नवीन कॉलेजेस आले, तरीही हे कट ऑफ खाली का आले नाहीत? मग नेमक्या ह्या जागेचं वाटप कुठं झालं? तर पहिल्या फेरीचं वाटप झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना कोणताही प्रवेश मिळाला नव्हता, चॉईस not available असं ज्यांच्या समोर होतं त्यांच्याकडं या जागेचं वाटप झालं. मग आता तिसऱ्या फेरीमध्ये नेमकं काय होईल याचा जर आपल्याला अभ्यास करायचा झाला तर Round-2 हा जो जाहीर झालेला आहे त्यामध्ये किती विद्यार्थ्यांना चॉईस not available असं आलेलं आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याला मला हेच कॉलेज पाहिजे, तेच पाहिजे असा अट्टाहास असतो. त्याच्यामुळं 489 मार्काच्या विद्यार्थ्याला सुद्धा चॉईस not available आहे. 476, 470, 469, 452 अशा असंख्य विद्यार्थ्यांच्या पुढं आजही चॉईस not available आहे. मग पुढं नेमकं काय होईल, तर आपण एक ॲनालिसिस पाहूया. 456 मार्क आहेत. चॉईस not available अशा विद्यार्थ्यांची संख्या 456च्या वरती 60 आहे. 431 मार्क म्हणजेच आपला 13,000 SML जवळपास अशा विद्यार्थ्यांची संख्या 210 आहे. म्हणजे 431च्या वर जर आपण क्युम्युलेटिव्ह पाहिलं तर 270 विद्यार्थ्यांना अजून प्रवेश नाही. 387 मार्काच्या वरती 900, 347 1530, 336 मार्क आणि 1740 विद्यार्थी अजून वरती आहेत. एकंदर काय तर 320 मार्कांवर जर असा प्रवेश बंद झालेला आहे असं गृहीत आपण धरलं आणि 28,000 रँक, तर याही रँकच्या वर आजही 2160 मुलं प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. आणि मग आपल्याला असं वाटतं की किती मार्कापर्यंत खाली येईल, 310ला येईल का, 300ला येईल का? जर 310ला येईल असं अपेक्षित असेल तर पुन्हा 2685 विद्यार्थी वरती आहेत. 300 मार्कापर्यंत जर प्रवेश यायचा असेल, 31,000 SMLपर्यंत प्रवेश यायचा असेल तर 3399 विद्यार्थ्यांना प्रवेश आजपर्यंत मिळालेला नाहीत. या विद्यार्थ्यांना त्या जागेचं वाटप होतंय. मग तिसऱ्या फेरीसाठीचे कट ऑफ खाली किती येईल हे आपण शेवटी पाहूया. त्यापूर्वी तिसऱ्या फेरीचे प्रवेशासाठीचे नियम. प्रवेश मिळाला तो स्वीकारावा लागतो, नाकारला म्हणजेच नाही घेतला तर प्रवेशाच्या या लाईनमधून म्हणजे BMS BHMSच्या आपण बाहेर पडतो. मग स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पात्र कोण, तर ज्यांनी Round-3 पर्यंत कोणताही प्रवेश घेतलेला नाही असेच विद्यार्थी फक्त स्ट्रे व्हॅकन्सीसाठी पात्र असतात. आणि स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी अपात्र कोण, तर Round-3 पर्यंत ज्यांनी BMS BHMS कोणताही प्रवेश घेतलेला आहे असे सर्व विद्यार्थी, तसेच स्टेट म्हणजे राज्याच्या अथवा AACCC मध्ये R3 पर्यंत प्रवेश मिळाला आणि तो नाकारला असला तरीही असे सर्व विद्यार्थी अपात्र असतात. मग एकच सल्ला, आपण रिपीटर आहात, आत्तापर्यंत काहीही मिळाले नसेल तर तिसऱ्या राऊंडमध्येच प्रवेश पटकवणे गरजेचे आहे. कारण पुढील स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेश नाही मिळाला तर पुन्हा रिपीट करणार काय, याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. आता चॉईस not available अशा विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे, याचं कारण सद्यस्थितीत कोणीही समाधान नाही. मला हेच कॉलेज पाहिजे, मला तेच कॉलेज पाहिजे आणि नेमकं जे पाहिजे असतं ते मात्र आपल्या कपॅसिटीमध्ये म्हणजे मेरिटमध्ये येत नाही. हीच मोठी समस्या आहे. फक्त माझा एकच सल्ला, शेवटी ॲडजस्टमेंट हाच महत्त्वाचा पर्याय आहे आणि तो स्वीकारणे या स्टेजमध्ये गरजेचे आहे. आता तिसऱ्या फेरीसाठी किती जागा उपलब्ध असतील? तर सर्वसाधारणपणे नेहमीप्रमाणे 15 ते 20% जागा शिल्लक राहू शकतात, परंतु याचबरोबर 15% all India quota private seat हे जे आहेत याच्या किती जागा शिल्लक आपल्याला माघारी येत आहेत हेही महत्त्वाचं आहे. आणि नवीन कॉलेजेस तसेच BMSच्या जुन्या कॉलेजला यावर्षी मंजुरी नव्हती असे 4 कॉलेजेस आणि BHMSचे 17 कॉलेजेस तिसऱ्या फेरीमध्ये येऊ शकतात आणि यावरतीच आपले कट ऑफ अवलंबून आहेत. परंतु पुन्हा एकदा आपण आपले स्वतःचे मार्क्स आणि आपल्यावरती चॉईस not available असे किती विद्यार्थी आहेत याचा अभ्यास करावा आणि तिसऱ्या फेरीसाठी मला नाही मिळालं तर काय, मग BMS मिळत नसेल तर BHMSमध्ये भाग घ्यायचा का, ते कॉलेज नोंदवायचं का, याचाही विचार करणं गरजेचं आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर अत्यंत सविस्तरपणे पसंतीक्रम भरण्याबाबत पुन्हा एकदा व्यवस्थितपणे सूचना देण्यात येतील. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.